Hello Shah family, नमस्कार.
नमस्कार.
हां, आपण आता विनायक हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये बोलत आहोत. सोनियाताईचे ऑपरेशन चालू आहे व्यवस्थित. पेशंट अजूनही पोटावरती पालथी झोपलेला आहे. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. ते तुमच्याशी सगळ्यांशी बोलतील, तुम्ही बोलून घ्या, त्यांना काय विचारायचं ते विचारून घ्या. हं? बोला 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 बोला, तोंडाने बोला, हलायचं नाही.
बोलू शकते.
बोला.
बोला बोला. एक एक जण बोला, आवाज येत नाही.
एक एक जण विचारा ना काहीतरी, एक एक जण विचारा, म्हणजे त्यांना बोलता येईल व्यवस्थित. सगळ्यांनी संगती बोललं. हां, हाय.
ती આવી ગઈ સ્કૂલમાંથી?
जोरात बोला ना.
ओके.
हात नाही घालता.
त्याला नको बोलतो, जाऊ दे, जास्त नको.
ऐका, पेशंट एकदम व्यवस्थित आहे, सगळे तुमच्याशी बोलतात. ऑपरेशन बद्दल सर पण सांगतील. ऑपरेशन छान चालू आहे.
चालू आहे ना ऑपरेशन?
हा, एक मिनिट, सर बोलतील, चालू ठेवा आपण.
नमस्कार नमस्कार, मी डॉक्टर गुप्ते बोलतोय. ओके, ऑपरेशन छान चाललंय. जे परफेक्ट आपल्याला प्लॅनिंग केली ती, जे करायचे होते ते करण्यात आलेले आहे. खीर सर्व मोकळे करण्यात आलेले आहे. फ्रॅक्चरला नीट केलेलं आहे, मणका जागेवर बसवलेला आहे. जे प्लॅनिंग होतं ते परफेक्ट झालेले आहे. ओके, आता मी थोड्या वेळाने त्यांना बाहेर काढू. मेन स्टेप झालेले आहेत. आता बंद करून पट्टी वट्टी करून त्यांना बाहेर काढतो. ओके, हा, ऑपरेशन थोडं चॅलेंजिंग होतं, पण काय नाही, नॉर्मल सारखं होतं आपल्यासाठी. ओके ओके, 10, 15, 20 मिनिटात काढतो बाहेर. हा, नंतर बोलू. हा, मी थोडा बिझी आहे, 15-20 मिनिटानंतर बोलू आपण. हा.
बाहेर काढल्यानंतर इतर पेशंट सारखं त्यांना मोकळं चालू, कोणाचाही आधार न घेता. हां, हा, बाहेर घेतलं की एक तासाभरात आपण त्यांना विदाऊट सपोर्ट चालू, मोकळ्या चालणार त्या. बोला, सोनियाताईला नमस्कार करा. ओके.
Okay okay, thank you.